लक्ष
भावाचे माल भाव असे मालाचे भाव वाढत नाही. आधी तेलाचे भाव वाढणार, साखरेचे भाव वाढणार, आमचे भाव वाढत नाही, शेतकऱ्याचे भाव वाढत नाही.
वाढणार. हो. बर, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे मालाला भाव पाहिजे का असे वरचेच पैसे पाहिजे?
मालाला भाव पाहिजे, वरच्या पैशात काही धकत नसत.
नाही दगत ना?
नाही नाही.
कोणता पक्ष असा आहे की जो शेतकऱ्याची बाजू मांडतो?
काय आता ते भाजीपाले म्हणले बाबा कर्जमाफी करू, ते काय कर्जमाफी केली नाही, काय नाही. ते लाडकी बहीण दिली, ते लाडकी बहीण द्यायला नव्हती पाहिजे.
बरं.
पण कर्जमाफी करायला पाहिजे.
त्यांना लाडकी बहिणीच्या ऐवजी शेतकऱ्याची कर्जमाफी करायला पाहिजे होती.
तेल वाढले, आमच्या सोयाबीनला भाव कमी आहे.
हो हो
आज 2200-2300 रुपये तेलाची कॅन झालेली आहे.
हो. परभणी जिल्ह्यातल्या सेलू तालुक्यातून आता आलो आपण जिंतूर तालुक्यामध्ये. तालुका बदललाय पण माणसं आणि परिस्थिती सारखीच आहे. आपण ज्यांच्या शेतामध्ये आहोत ते शेतकरी या तुषार सिंचन मध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालाय तर जरा बघतायत ते. काय झालंय दादा?
हे अडकलं काय करू.
हो ना, केव्हापासून काढायला लागले
एक तास झाली काढायला मी.
ते? निघाय ना त्याला काही हे नसन, इथं पाहना बिना पण नसन.
नाही नाही, पाहणार नाही.
बर बर बर.
कोशिश करू, निघलं तर निघलं.
हा हो हो, प्रयत्न तर करणं आपलं काम आहे. काय पेरलंय?
गहू पेरलाय.
गहू पेरलाय.
हो.
बरं, आता पाण्याची सोय काय?
पाचशे काय विहीर आहे ना.
विहीर आहे ना?
हो.
आणि मग तुम्हाला लाईट?
लाईट आहे, टाइमशीर राहत नाही ना, संध्याकाळी राहत नाही पुन्हा.
लाईट फुकट आहे का?
काय बिल भरणं लागते तर.
ते फुकट आहे ना लाईट अजून?
आता आता झाले फुकट, पाहिलं बिल भरले तर.
पण अच्छा, अगोदर आता पस्तोर भरलेले समजा.
हा. हो.
बर बर बर.
हम्म.
किती एकर शेती आहे तुमची इथं?
इथं आम्हाला 3 एकर जमीन आहे.
3 एकर.
हो.
आता हरभरा पेरलंय?
हरभरा.
बरं बरं. याच्या आधी काय होतं याच्यात?
सोयाबीन.
किती झाली सोयाबीन?
सोयाबीन इथं समजा एकरी आम्हाला 4 पोतीचा उतार आलेला आहे.
4 पोते. 4 म्हणजे पोते म्हणजे किती क्विंटल का?
4 क्विंटल. 4 क्विंटल.
4 क्विंटल असं म्हणा. हा, बरं बरं.
4 क्विंटलचा उतार आलेला आहे आम्हाला.
बरं बरं. काढायला दिली ती घरीच काढली?
नाही नाही, आम्ही घरीच काढली.
घरी काढली. मग ती वाचलं समजा खर्च.
हा, खर्च वाचला.
10-15 हजार रुपये खर्च वाचला समजा.
हो, समजा 8-10 हजार वाचले आमचे. घरी काढ.
8-10 हजार वाचले. हा. आणि सगळी टोटल किती झाली?
12 एकर आपले 12 क्विंटल आम्हाला
याच्यात आधी काय होतं?
आधी सोयाबीन होती त्याच्यात.
काय भाव लागला? का इकली नाही अजून?
काय विकलीच नाही अजून, भावच नाही त्याला आणि काय.
किती झाली? किती झाली?
हे काय याच्या 6 क्विंटल झाले याच्यात.
6 क्विंटल झाली.
हो.
घरीच काढली का?
नाही, रुळाकाल दिली होती ना.
काय भाव दिली ती?
4,500 रुपये थैली.
सोयाबीन झालेलं आहे.
4 एकर मध्ये.
हो.
बरं, इकली का राहिली?
नाही नाही, तशीच ऐकले नाही अजून.
बरं बरं बर बर. भाव काय आहे सध्या?
भाव आता चालली तर 42.5, 43 असे भाव चालले.
बर बर.
त्याच्यावर काय भाव धकन होता.
42.5 43 आहे का?
हो हो.
तुमचा माल चांगला निघाला का कसा?
हा, प्युअर माल निघाला आमचा.
बरं, म्हणजे पावसात भिजला भिजला नाही ना?
नाही नाही नाही, पावसात भिजला नाही काय.
बरं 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 बरं.
या वर्षी काही भिजला नाही काय नाही. गेल्या वर्षी माल भिजला होता आमचा.
हा हा हा. काय भाव पाहिजे असं वाटतं?
ते हा 5,000 6,000 तरी पाहिजे होता भाव सोयाबीनचा.
भाव?
कापसाला 7-8 हजार.
बर बर.
हा, काहीच नाही भाव. हो ना.
कापूस पाहिजे 8-9 हजार, सोयाबीन 6-7 हजार.
कापसाला 10 वर्षापूर्वी काय भाव होता?
10 वर्ष आधी का कमी उत्पन्न होती ना तेवढी पुन्हा.
पण भाव काय होता?
10 भाव आता 10, 5-6 5-6 होता.
5-6 5-6 असा होता.
हो हो.
आता काय?
आता गेल्या वर्षी 8 इकलाय.
आता यंदा
यंदा काय भाव निघतो वाट आता पाहिलंच नाही.
7ला काहीतरी 100-200 कमी आहे वाटतं.
हो,
बरं, कापसाच्या गाठी आयात केल्यात माहितीये का? कापूस आयात करणं सुरू केलेला नाही,
नाही, आयात कापूस आयात करायला नाही पाहिजे का?
आपल्याला माहिती नाही अजून गेलो ना.
शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही लागणार आयात केल्या.
हा
पण आपला मग जाप्तीला राहील ना, जर दुसऱ्याचा खर्चीला जर समजा आपला उडणार नाही ना कापूस,
हा.
नाही ना, भाव लागत नाही त्याला. भाव भाव पाहिजे त्याला.
भाव नाही लागत. बरोबर बरोबर.
विमा नाही ना, एक एक वेळेस भरला आम्ही, तो विमा आला नाही आम्हाला.
हा, अच्छा बरं.
हो.
मग काय त्या वर्षी काय मग तुमचा खराब नव्हता झाला का माल?
माल खराब झालता ना मग तो.
हा, तरी आला नाही का?
नाही ना, ते विमा आम्हाला आलाच नाही.
आणि विम्याचा ते 1 रुपयात विमा याचा भरलाय का?
सोयाबीनचा भरलाय, कापसाचा भरलाय.
पीक पाणी करा
बर
हो
म्हणते.
बर बर बर.
हो.
हो, धारा धारा.
तुम्हाला ते पंतप्रधान योजनेचे 2000 येतात का?
हा, ते येतात ना मला.
ते 2000 येतात.
हो.
बरं. आणि पुन्हा ते लाडक्या बहिणीचे
ते लाडक्या बहिणीची येतात घरच्या याला.
ते बी येतात घरच्याला.
हो.
फक्त आणि फक्त मालाला भाव नाही, बाकी असे पैसे येतात समजा वरचे.
मालाला भाव नाही आम्हाला. हो, असे पैसे येतात.
आता सोयाबीनला भाव हे 4000,
बरोबर. हो,
4,000 रुपये भाव आहे.
तेलाची कॅन आज 1700 2200 रुपयावर गेली, 2200 2300.
ते फक्त दिवाळीमुळेच माहित झालं असेल तेलाच्या कॅनाचे भाव वाढेत म्हणून.
नाही नाही, आधीपासून आहे.
नाही, आधीपासून वाढली भाव. हा, मला आमच्या भावाचे माल भाव असे मालाचे भाव वाढत नाही.
नाही नाही, पण माहित होतं ना, नाही तर शेतकरी लक्ष
आधी तेलाचे भाव वाढणार, साखरेचे भाव वाढणार, आमचे भाव वाढत नाही, शेतकऱ्याचे भाव वाढत नाही.
वाढणार. हो. बरं, कापूस किती आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे 10 आहे ते.
बरं.
हो.
आणि येचायला काय भाव आहे?
येत्या 10 रुपये किलो.
बरं, घरी असता का बाहेर?
बाहेर आता घरी कुठे येत नव्हतं का तिथं.
सगळा काही येच ना, सगळा याचं नाही होणार ना.
हा,
आणि मग बाकीची कामं कोणी करायचे समजा?
हो ना हो ना.
बरं, किती क्विंटल निघाला?
आता 7 क्विंटल निघालाय.
7 क्विंटल निघाला 10 थैल्यामध्ये.
हो हो.
बरं, आणि दुकान सुरू झाले का
हम्म. दुकान चालू नाही झाली अजून. ते म्हणजे
ते?
गिनी
हो ना हो ना हो हो.
मिसनीच हे झालं चालू आता.
गिनी गिनी
जिनिंगी.
जिनिंग झाले का सुरू?
हो.
पण माल घ्यायलीत का आता ते?
माल घ्यायचं का नाही कोण मी तर गेलोच नाही अजून.
बरोबर. कापूस भिजला का?
हो. कापूस भिजला काही राहिला काही?
नाही नाही, भिजला का?
पावसान
पावसानं भिजला नाही का?
नाही नाही, कापूस तेवढा नाही भिजला, कमी भिजला जरा.
कमी भिजला होय.
हम्म.
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे मालाला भाव पाहिजे का असे वरचेच पैसे पाहिजे?
मालाला भाव पाहिजे, वरच्या पैशात काही धकत नसत.
नाही दगत ना?
नाही नाही.
शेतकऱ्याच्या कापसाला भाव, कापसाला 9000 क्विंटल भाव पाहिजे, सोयाबीनला 7000 तर
कापसाला भावच नाही काय.
7,000 तर
पुरतंय. खत खर्चा आता याला काय 6 दीड बॅग म्हणजे 45-50 किलो बी होतं याच्यात.
नाही तर काय शेती लयच बेजार आहे शेतीचं, अवघड आहे शेतीचं.
बरं.
आणि यायला नाही झालं याच्यात. किती महाराज किती झाली?
7 क्विंटल झाले.
7 क्विंटल सोयाबीन झाले. खर्चा कोण पुरतच नाही.
7 क्विंटल. नाही नाही पुरवत. हो बरोबर.
हा?
तरी पण शेतीशिवाय दुसरा काही पर्याय नाही आपल्याकडं.
पर्यायच नाही आम्हाला काही तर.
आमचा शेतकऱ्यांना
बरं
का आम्हाला काय दुसरं कुठं एका तळ्याचं धारण नाही का
जो pik vima भरलेला आहे,
बरं. हा,
काय, काहीच नाही आम्हाला.
ते pik vima शेतकऱ्यांना द्यायला सरकारनं द्यायला पाहिजे.
हा.
इलेक्शन झाल्यावर देते का?
आता काय आता यायचं सरकार आलं देतील,
<laughs>
हे इलेक्शनच्या आधी जर असतं तर कदाचित
सरकार जर आलं देतील.
द्यायचंच का पुन्हा?
हो, आता कोणाचं येतं ज्याचं आलं ते आपण काय सांग.
म्हणजे आल्यावर तर काय द्यायची गरज आहे?
नाही नाही, आता कोणाचं येतं काय माहिती
यावा म्हणून देऊ शकते तर, पण आल्यावर देण्याची गरज नाही ना.
नाही ना, ते काय करतील कोणाला आता कोणाचं येतं आता सरकार तर काही सांगता येत नाही ना आता साधे आता.
बर बर बर. तुम्हाला काय वाटतं कल अंदाज? बर बर. तुम्हाला लेकर बाळ?
दोन मुलं आहेत.
बरं, शाळेत जाते?
हो, शाळेत एक सातवीला आहे आणि एक तिसरीला आहे.
हा.
जिंतूरला बालक मंदिरला दोन्ही.
बालक मंदिर कोणाचं आहे?
जिंतूरला बालक मंदिर आपलं काय त्या ताईचं नाव काय माझ्या काय लक्षात नाही.
बरं बरं बरं.
हो.
काय फी आहे तिथं?
तिथं एका मुलाचे 1,500 घेतलेले आहेत.
महिना का वर्ष?
नाही, वर्षाचे.
हो, मस्त आहे मग तर.
हा, रूम करून राहते तिथं.
बरं बरं बरं
हो, आमची आई राहते तिथं.
बरं बरं बरं. अहो, मग पुढची पिढी आली का शेतीत?
लय शेत कुठं पुढची पिढी गेली शाळेत आता.
या शेतीत आता आऊत हाणणारा एकच माणूस इथं की ट्रॅक्टरनं पेरलं यांना.
एकच ना? हो, हे हो बरोबर आहे. हो, पण आता बैलाचं सोडून ट्रॅक्टरनं सुरू करावं ना.
जमिनीची मशागत करणारा एकच माणूस. ट्रॅक्टर असं होतं का पहा जमीन कधी झाली
सुरू करा ट्रॅक्टर. ट्रॅक्टर ट्रॅक्टर असं करीत नाही ना, कडी काटा घेत नाही, उचलून घेत कडी.
हो ना, हो. हो, काय करता कडी काठ? किती बी कडी काठ कोरून जरी पेरलं तुम्ही तर त्याला
नाही, पुढची पिढी करीत नाही.
पण आता आता आपण करत, पण पुढचे करतात का?
भाव तर मिळाला पाहिजे.
पुढचे करतात ते.
हा, पुढचे नाहीत करत, मग पुढच्या
हा
पुढची पिढी
ट्रॅक्टरवरच करावं लागेल.
हा.
हा. मग सगळं उत्पन्न तर तिकडे खर्चिण्यातच जात असेल शाळात शिकण्यात लेकरं.
हो ना, मग काय करावं आता.
हा, ते तर महत्वाचंच आहे समजा ते.
हा, ते आमच्या गावाला मेन रोड आहे.
हा.
मुलं म्हणतात आम्ही सायकल नेतो चारठाणा जवळ आहे.
बर. हा
रस्ता खराब झालेला आहे आमचा.
हा हा हा.
जिंतूरचा पूल आपले चारठाणचा पूल बरोबर नाही.
बरं
त्याच्यामुळे तिथं टाकलेली आम्ही शिकायला.
बरं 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 बरं.
आमची आई राहती.
जर तुमच्या गावात जर समजा चांगली शाळा असती तर?
चांगली शाळा असती तर मग जायचं. पाचवी लोक शाळा आहे आमच्या गावामध्ये.
तुमचं गाव केवढं आहे?
आमचं गाव छोटं आहे, पिंपरी येते.
आणि तुमचा मुलगा कितवीला आहे?
एक सातवीला आहे आणि एक तिसरीला आहे.
हा, मग तिसरीवाला तर राहिला असता ना गावात चांगली शाळा असती तर.
हो, चांगली शाळा आहे पण ते आता एक टाकलं तर ते भावाचा टाकला मग त्याला.
हा, चांगली आहे का शाळा इथली गावातली तुमची?
हा, गावातली बी शाळा चांगली आहे.
कोणती, कशाची, म्हणजे मराठी आहे का इंग्रजी माध्यम आहे?
मराठी मराठी मध्ये.
बरं बरं बरं. जिल्हा परिषदची शाळा आहे.
जिल्हा परिषद शाळा आहे आमची.
बरं बरं. भाऊ,
हा
कोणता पक्ष असा आहे की जो शेतकऱ्याची बाजू मांडतो?
हा, आता ते भाजपवाले म्हणले बाबा कर्जमाफी करू, ते काय कर्जमाफी केली नाही काय नाही. ते लाडकी बहीण दिली, ते लाडकी बहीण द्यायला नव्हती पाहिजे.
बरं. हम्म
लाडकी बहिणीच्या ऐवजी
कर्जमाफी करायला पाहिजे.
हम्म.
शेतकऱ्याची कर्जमाफी करायला पाहिजे होती आणि
पुन्हा मालाला भाव.
बरं बरं.
मालाला भाव द्यायचा. बाकी काय पाहिजे शेतकऱ्याला?
हा, आम्हाला शेतकऱ्याला काय पाहिजे?
हम्म.
लाईन क्लिअर, पाणी व्यवस्था.
शेतकऱ्याला दुसरं काहीच लागत नाही. आणि लाईट आमच्या गावाला काय डीपीची काय एवढी व्यवस्था नाही. एक डीपीवर पुरं एवढं सर्कल चालत आहे,
हा, आता हे आख एका डिपूवर आहे.
सगळं.
एक बी लाईट टिकत नाही.
हो. हा हा, 50 मोटर त्या एका
बरं बरं.
आता आज सोमवार आहे, लोड सेटिंगचा टाइम बदलला, दिवसाची लाईट राहते 7 दिवस.
डिपूवर.
हो.
त्याच्यात बी येते कुठं एक परमिट घेते काय नो आमचं त्यांचं सुरू राहते.
हो.
परेशानी खूप आहे.
बर बर. राजकारणाचं कसं आहे सध्या वारं?
आमच्या इथं राजकारणाचं काय वार आहे आता, हेच हे चालू.
बर. शेतकऱ्याच्या बाजूने कोण बोलत आहे असं वाटतंय?
आमच्या इथं शेतकऱ्याच्या बाजूला एकच माणूस बोलणार झाला, इजेराव भांबळे.
हा, बरोबर. मग आशादायी चित्र काही वाटत नाही? कोणी करीन वाटतं का?
काय नाही, काय करणार,
कोणाला तरी दया येईन का?
पांडुरंगाला माहित आता, ते देणार बुद्धी.
ते पांडुरंगाचं नाव घेऊन तर सगळे मतदान मागत येत, पण हे
हो, हो.
<laughs>
करीत हा बुद्धी द्यायला पाहिजे त्यांना.
आता सरकारला बुद्धी द्यायला पाहिजे, जे येईल ते.
बरोबर आहे.
पांडुरंगाने जर बुद्धी दिली, शेतकऱ्याची कर्ज माफी, जरा मालाला पीक मालाला भाव दिला तर होईल.
भाव. हा.
आता माणसाचे इतके कष्ट आहे, सकाळपासून जेवण नाही काय नाही, एवढी रासन त्यानं पठाल करून दांड वडेत गहू पेरलाय.
हो, पाहिलं. हो, दांडवळी. हो हो हो.
आता इथून जाऊन हा,
आधी बैलाला खाऊ घालायला लागलेत, मग आता इथून जाऊन भाकर खायची असेल.
भाकर काय असं काही भेटते आता तिकडे थोडी आणायला जायचं पुन्हा
कापसाचे?
माळकरी माणूस आहे पुन्हा,
कशाचे गटोडे? कापसाचे ना?
कापसाची.
पिकलोर बादला त्याला ते जाऊन माळाला.
हो ना, हो. स्प्रिंकलर बदलायचे पुन्हा.
हा,
पण शेतकरी तर अडचणीत हे एवढं तर नक्की आहे ना.
सध्या तेच
अडचणीत आहे. हा
शेतकरी म्हणून बघा, आता बाकीचे
सध्या आहे.
हा,
मुद्दे आहेत त्याच्यात काही हे नाही.
नाही, शेतकरी अर्थ येत नव्हता, ये ना कर्ज माफ करायला पाहिजे.
पूर्ण कर्जमाफी संपूर्ण.
कर्जमाफी नाही केली आहे काही.
पण मग 2-3 वर्षापूर्वी झालती ना एकदा, उद्धव साहेबाच्या काळात काही, पुन्हा अगोदरच्या काळात काही?
नाही झाली ते टप्प्या टप्प्यात. काय ते उगट कितीतरी 3 लाखाच्या याला 1 लाख रुपये माफ केले त्यांनी.
कुठं?
हा हा हा
हा, असं झालं.
त्याच्यात काय होणार?
संपूर्ण असं म्हणजे कर्जमाफी झालीच नाही,
नाही ना, 7-12 कोरी केलीच नाही ना,
नाही नाही, चेक नाही असे.
सातबारा कोरी केली नाही.
बोजा ठेवला त्याच्यावर.
नाही,
बरोबर. हो,
हो.
बोजा आहे त्याच्यावर.
खरं तर शेतकऱ्याला कर्ज काढायचं कामच पडू नये. आणि आता ह्या पिकाला पाणी देण्यासाठी गेल्या अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ झालाय तुम्ही झटातात
सकाळपासून झटायला मी आता इथं.
सकाळपासून. तर मला वाटतं की जेवढं पाणी म्हणजे ह्या पाण्या इतकं तर समजा तुमच्या कपाळातून घाम पण गळाला असेल का?
हो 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 हो. अंगातून अंगातून हो ना.
म्हणजे शेतकरी
आता हे 3 वेळेस बदलिले मी.
3 वेळेस बदललंय ना?
3 वेळेस बदलिले, घंटा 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 याला पाणी दिले.
बरं बरं बरं.
आता तिकडे जनावर उपाशीच आहेत.
हा,
आता जायचं एवढं झालं की.
बर बर.
हो.
पण हे याच्यातला जो अडकलेला कचरा आहे तो लवकर निघो आणि म्हणजे सरकार जे काही धोरणामध्ये अडकाअडकी करतंय ती सुद्धा ते त्यांनी लवकर काढायला पाहिजे.
हम्म. हो हो. हा ना, हा ना.
हे नाही, एकीकडं कडी काठ पिकावेत म्हणून स्वतः जातीनं शेती करणारा शेतकरी अगदी पसाभर जरी मातीत गेलं तर ते सगळं वेचून घेतो.
पुढचे करते काय? हा.
आणि जर सरकार आणि ही व्यवस्था आणि समाज जर त्याच्या कष्टाकडं दुर्लक्ष करत असेल तर खरं तर गांभीर्यानं विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
अय, कुठं चालला का?
ॲग्रोवनच्या प्रेक्षकांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे की या गोष्टी जाणून घेणं. धन्यवाद.